ना. Good morning, good morning.
ए मम्मा, दूध दे ना.
आता तर डेऱ्यात भरलं होतं सगळं. ऍपल, केक, अजून काय काय, आणि लगेच दूध पाहिजे.
मम्मा, पाणी आणि दूध दे.
पाणी. माझं बाळ.
मम्मा, पाणी आणि दूध दे.
नाही, मी नाही देणार, तूच मला दे, तूच मला दे. अं, मम्मी लहान बाळ होती, तू मोठं बाळ हो. हम्म, ना, मला दूध पाहिजे. अं, मला दे दूध.
नाही.
Good morning.
दे ना मम्मा.
चला.
दे दूध.
चला उठा.
दूध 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 दूध
दूध तापवते मग देते, थांब.
दूध दूध दूध.
हे बघ, ऍपल खाऊन डिश तिथंच आहे ठेवली. कोंबडा ओरडला आता, आता उठायचं आपण. आमचा गजर वाजला.
कुकू.
बाबड्या, झाला का ऍपल खाऊन संपला? हं? दूध देऊ का?
अरे हिना बर हिना खाली जाऊ दे की आधी.
कुठं?
खाली पोटात.
हां, गेलं की पोटात आता. आता देऊ का की दूध देऊ का गरम करून? हां.
आधी भरवी की
हं?
जिरू दे की अगं.
जिरू दे आता माझ्या शिवन. चला आंघोळ घालते पटकन, चला आंघोळ घालते.
चल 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 चल.
बनवलंय
आंबा.
मस्त मस्त, बनवा बनवा, छान छान.
मम्मा,
अ काय? माझा स्वयंपाक झाल्यावर थांब जरा, आता डबा द्यायचा ना आपल्याला.
सोनू, मी चपात्या करून घेते, भाजी करून घेते, तोपर्यंत तू खेळ. झालं की आपण आंघोळ करूयात लगेच.
हो हां.
असू द्या. शरू आवर, शरू आंघोळ करायची शरण्या, उशीर झालाय, चल ना, डबा हे भरलाय, चल आंघोळ तर कर. तुला पारुशीच लावणार आहे मी शाळेत आज. चल मग आवर पटकन चल. हम्म? अगं नऊ वाजले, तुला कळतंय का? थोडाच वेळ राहिलाय शाळेला, दात घासायचेत अजून, चल. दात घासले का? घासलेत ना? हां चला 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 पटकन चला. ओगी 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 बाळा, ओगी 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 ओगी. अगं उगू उगू उगू. बघू बघू म्याव कसा दिसतोय. Good morning.
Mummy.
चला स्कूलला उशीर झालाय, उतरा, युनिफॉर्म वगैरे घाला, चला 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 पटकन. बघू हँडग्लोव्स. You स्कूलमध्ये ते काढू नको हा, गार लागते. जा शूज घाल तुझे पटकन, शूज घालून घे, शूज शूज शूज. ऊन बघ किती सुंदर आहे बाहेर, बघ किती छान ऊन पडले, पटकन शूज घाल. मी पण येणार आहे सोडायला. बाय काय शाळेत गेल्यावर बाय करायचं, असं करायचं. चला अजून किचनचा राडा आवरायचा आहे, शेंडी करायची, पूजा करायची. स्वामी आजोबांना पाया पड पटकन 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 सांग त्यांना पटकन, मी चालली शाळेत, लक्ष राहू दे म्हणून. चला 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 चला.
जा आता तू नीट घरी जाऊन मी पूजा हे करते आणि शाळा सुटली की न्यायला येते लगेचच. काय
ब्रह्मांडाच्या दरबारी चाले तुझा खेळ, जाणीवीचा नेणीवीचा घालशी तू मेळ, अलगद मिसळशी हार आणि जीत, तुला शोभे महाराजा जाण त्याचे स्मित, माऊली तू कनवाळू बाप तू समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री फायनली आवरून निघाली मी. म्हणलं स्कूलमध्ये तुला कोण काय म्हणलं?
मॅडम म्हणले प्रिन्सिपल
कोणत्या मॅडम काय म्हणल्या?
प्रिन्सिपल मॅडम
काय म्हणल्या
मी तुमचे भेट बघते.
मग?
मला ह्याच्यावर बसायचं.
बेब्या, स्वयंपाक झाला की पटकन जेवून घेतलं की आपण मठात जाऊया. खाल्लंस तर मी पार्कला आणि मंदिरात पण घेऊन जाईल तुला. स्वामी आजोबांचं मंदिर किती सुंदर दिसतंय ना, किती मस्त. चला आपण आज जाऊन दर्शन घेऊया, प्रसाद घेऊया आणि मग परत मोर्याला. आज तर मज्जाच आहे बाबा, प्रसाद म्हणून जिलबीच भेटली शरण्याला, कसली मज्जा. श्री स्वामी समर्थ जय जय.
मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा, अशक्य हि शक्य करतील स्वामी.
मोरया गोसावी मंदिरात आले की आमचे हट्ट चालू होतात, हे खेळणं पाहिजे, ते खेळणं पाहिजे, हे हवंय, ते हवंय. आणि आता आम्हाला कळायला लागले तो तो आम्ही आता पायात धरू धरू हट्ट करतो.
काय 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 शाहरुख, किती खेळणी आहेत तुझ्याकडे? चल घरी, नको आपल्याला काय. तू मला प्रॉमिस केलं होतं.
नाराज झाले आमचं बाळ म्हणून थोडं रुसून बसले, पण आता त्याला कसं लगेच हॅपी करायचं हे आपल्याकडे आहे टेक्निक त्याची. चला, मस्त मध्ये एक दोन छान फोटोज वगैरे काढले. इथं आलं की इथली कच्ची दाबेली आणि त्याचबरोबर शरण्यासाठी ऑर्डर केलेला डोसा हे तिचं हॅपीनेसचं कारण असतं. मग काय आता बघा, डोसा आला की आमचं बाळ लगेचच हॅपी झालंय. आमचा सगळ्या नाराजगी आमच्या डोशामध्ये निघून जाते. <laughs> हे आता रोजचं रुटीन आहे. डोकं दुखतंय म्हटलं की आमच्या मॅडम असं डोकं मांडीवरती घेतात आणि मग काय, मग चालूच असतं. कुठेही फेशियल करायला जायची गरज पडत नाही, कारण आमचं बाळ चेहऱ्यावरून एवढं भारी हात फिरवतं की तोच ग्लो खूप होतो. हो माझं गुंडुल.